गुड इव्हिनिंग सर्वांना. आज एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत. आरोग्य आणि सौंदर्य. आरोग्य आणि सौंदर्यासाठी व्यायामाचे अनेक फायदे आहेत. एक, चमकणारी त्वचा. व्यायामामुळे रक्ताभिसरण सुधारते, जे त्वचेचे पोषण आणि डिटॉक्सिफिकेशन करण्यास मदत करते, तिला निरोगी चमक देते. दोन, वजन. वजन व्यवस्थापन. नियमित शारीरिक हालचालींमुळे लठ्ठपणा संबंधित रोगांचा धोका कमी होऊन निरोगी वजन राहण्यास मदत होते. तीन, ऊर्जा वाढलेली. व्यायामामुळे ऊर्जेची पातळी वाढते आणि थकवा कमी होतो, ज्यामुळे तुम्ही दिसायला सुंदर आणि उत्साही वाटतात. चार, मजबूत केस आणि नखे. व्यायामामुळे रक्ताभिसरण सुधारते, जे निरोगी केस आणि नखे वाढण्यास मदत करते. पाच, उत्तम झोप. नियमित शारीरिक हालचाली झोपेच्या पद्धतीवर नियंत्रण ठेवण्यास मदत करतात, ज्यामुळे झोप अधिक शांत आणि टवटवीत होते. सहा, सुधारलेले मानसिक आरोग्य. व्यायामामुळे तणाव आणि चिंता कमी होते, कल्याण आणि आत्मविश्वास वाढतो. सात, टोन केलेले स्नायू. नियमित शारीरिक हालचालीमुळे तुमच्या शरीराला अधिक टोन आणि ॲथलेटिक स्वरूप प्राप्त करून स्नायूचे वस्तुमान तयार करण्यास आणि टिकवून ठेवण्यास मदत होते. आठ, सुधारित आसन. व्यायामामुळे मुख्य स्नायू मजबूत होतात, ज्यामुळे चांगली मुद्रा आणि अधिक आत्मविश्वासपूर्ण वागणूक मिळते. नऊ, कमी होणारी जळजळ. नियमित शारीरिक हालचालीमुळे जळजळ कमी होण्यास मदत होते, ज्यामुळे वृद्धत्वाची लक्षणे कमी होऊ शकतात.
दहा. आत्मसन्मान वाढला. व्यायामामुळे एंडॉर्फिन सोडतात, ज्यामुळे आत्मसन्मान आणि शरीराचा आत्मविश्वास वाढू लागतो. कोणताही नवीन व्यायाम कार्यक्रम सुरू करण्यापूर्वी नेहमी आरोग्यसेवा व्यावसायिकांशी सल्लामसलत करणे गरजेचे आहे, हे लक्षात ठेवा.